मी अरुणा. जगी सर्व सुखी असा तोच आहे, नशिबी जयाच्या गाढ झोप आहे. पहिला चहा रोज मिळावा आयता, अनंता तुला मागणे हेची आता. कृपा मजवरी नित्य तुझी असावी, कामाला बाई देवा चांगली मिळावी. वाटेल तेव्हा मी वाटेल ते खावे, वजन माझे किंचित तरी ना वाढावे. मनाला वाटेल तेव्हा शॉपिंग मी करावी, कुठलीही ऑफर कधी ना सोडावी. सदा सर्वदा मन प्रसन्न राहावे, कितीही राग आला तरी ना चिडावे. वय माझे कितीही वाढत राहावे, परी बालपण थोडे टिकूनही राहावे. नको रे मना काळजी ती कशाची, मला दे कला आनंदी राहण्याची. धन्यवाद. मी अरुणा.